जननी हे जाणे बाळकाचे वर्म । सुख दुःख धर्म जे जे काहीं। अंधापुढे जेणे दिधला आधार । त्याचा हा विचार तोचि जाणे। शरणागता जेणे घातले पाठीशी । तो जाणे तेविशीं राखो तया। कासे लागे तया न लगती सायास । पोहोणारा त्यास पार पावी। तुका म्हणे जीव विठ्ठलाचे हाती । दिला त्याची गती तोचि जाणे। बालकाला ज्यावेळी सुखदुःख जे जे काही होईल ते सर्व धर्म आणि त्याचे वर्म त्याच्या आईला माहीत असते. ती बालकाविषयी सर्व काही जाणत असते. आंधळ्याला हात देऊन धरून चाललेला डोळस पुढे येणारे खाच खळगे, मार्ग आडमार्ग जाणतो आणि आंधळ्याला सुखरूप घेऊन जातो. तसेच एखाद्या मोठ्या शूराला जर कोणी संकटग्रस्त मनुष्य शरण आला आणि त्याला त्या शूराने पाठीशी घातले तर त्याचे रक्षण कसे करावे याची चिंता त्या शूराला लागते. पुरातून नदीपलीकडे जायचे आहे पण पोहता येत नाही. अशा वेळी एखाद्या पोहणाऱ्याची मदत घेतली तर त्या पोहणाऱ्याला त्याची चिंता असते. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही आपला जीव पांडुरंगाच्या हाती दिलेला आहे. आता आमच्या जीवाचे बरं वाईट काय करायचे ते तो पांडुरंगच करील. आम्ही कशाला काळजी करू.